SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कसबा सांगाव, तालुका कागल येथील सामाजिक कार्यकर्ते व कोल्हापूर जिल्ह्याची मुलूक मैदान तोफ बबलू कांबळे यांचा दिनांक 12 रोजी वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने व पवित्र स्थळांना भेट देऊन साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी 10 वाजता कागल येथील कैदी चौकातील महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे व नगरपालिकेत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या सर्व महामानवांना अभिवादन केले. 11 वाजता कागल येथील स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी व अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालय येथील सर्व विद्यार्थ्यांना फळे वितरण करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, माजी उपनगराध्यक्ष गणेश कांबळे, कसबा सांगावचे माजी लोकनियुक्त सरपंच रणजित कांबळे, नंदकुमार घोरपडे, राज महम्मद शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक शाळेतील शिक्षक यांनी केले, तर शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. योगेश दाभाडे, राहुल मेस्त्री, रवी कांबळे, रमेश कांबळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बबलू कांबळे यांना शुभेच्छा दिल्या. तर दुपारी 1 वाजता या वाढदिवसाचे औचित्य साधून क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीने कोल्हापूर येथील CPR चौकात शेकडो गरजूंना एक वेळेचे पोटभर भोजनदान करण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल मोरे, योगेश दाभाडे, भिकाजी कांबळे, सनी आवटे, अक्षय ढोबळे, सचिन कांबळे, सागर कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दुपारी 3 वाजता कोल्हापूर संस्थानातून देशाला समतेचा विचार देणारे लोकराजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी ज्या ठिकाणी वास्तव्य करून आपला राजकारभार चालवला त्या न्यू पॅलेस येथे भेट देऊन शाहू महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या कार्याला उजाळा दिला. तर शेवटी रात्री 8 वाजता कसबा सांगाव येथे दिवसभरात राबवलेल्या सामाजिक उपक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी उचगाव येथील त्र्यंबोलीदेवी हायस्कूलमधील सर्व शिक्षक, येथील संयुक्त आंबेडकर नगर येथील अनेक कार्यकर्ते व अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी कांबळे यांना भेटून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अनेक नागरिक उपस्थित होते.